एक दिवस एक टोपीवाला एका छोट्याशा गावात टोप्या विकायला गेला उन्हात फिरून तो अगदी दमून गेला होता एका मोठ्या झाडाखाली त्याने आपली टोप्यांची पिशवी ठेवली आणि बाजूलाच झोपी गेला टोपीवाला झोपेत असताना त्या झाडावरून माकड खाली उतरली त्याच्या पिशवीतून रंगीबेरंगी टोप्या काढून आपल्या डोक्यावर ठेवल्या आणि परत झाडावर जाऊन बसली थोड्या वेळाने टोपीवाला जागा झाला बघतो तर काय पिशवी रिकामी आणि सगळी माकड झाडावर टोप्या घालून बसली होती तो जोरात ओरडला अरे त्या टोप्या माझ्या आहेत मला परत द्या माकड पण झाडावरून त्याच्या अंगावर ओरडू लागली तेवढ्यात त्याला एक उपाय सुचला त्याने डोक्यावरची टोपी काढली आणि जमिनीवर फेकली त्याचबरोबर सगळ्या माकड्यांनी आपापल्या टोप्या काढून टोपी वाल्याने लगेच त्या सगळ्या टोप्या जमा केल्या आणि पिशवीत भरून तिथून आनंदाने निघून गेला कठीण प्रसंगातून निघण्याचा मार्ग हा असतोच <phone clicking sound>